नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये असे काही गवत असतात ते किती काही केला, किती मजूर लावले ते निघत नाहीत. त्यामुळे तुमच्या शेतामध्ये हराळे असेल, नंतर कुंदा असेल, लव्हाळा असेल, हे कायमचं तुम्हाला गवत मुळापासून शंभर टक्के नष्ट होणार आहे. अगदी किरकोळ दहा रुपये खर्च करून तुम्हाला हे कायमचं गवत आता बारा तासाच्या आतमध्ये सर्वच्या सर्व गवत मुळापासून वाळलेलं तुम्हाला त्या ठिकाणी पडलेलं दिसेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये सारखंच गवत येत असेल, त्यामुळं येणाऱ्या पिकाला अडचण निर्माण करत असेल तर तुम्ही आता हे गवत बारा तासाच्या आतमध्ये मुळासकट वाळवू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी विचार पण केला नसेल, घरातल्या घरात फक्त आम्ही सांगितलेले हे उपाय तुम्ही केले तर खरोखर शंभर टक्के बारा तासाच्या आतमध्ये शेतातील सर्वच्या सर्व प्रकारचे गवत आता वाळवून पडलेले तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. मग त्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस आहे, नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे, हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे तुम्हाला आता सांगणार आहे. दरवर्षी शेतकऱ्याने नवनवीन संकटाचा सामना आता करावा लागत असतो. तेव्हा कधी पाऊस पडत नाही, कधी अतिवृष्टी पडते, त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचं पीक देखील वाया जातं. एवढंच नाही तर पीक व्यवस्थित जरी आलं त्यामध्ये वाढलेलं तणनाशक, विशेषतः लवळेसारखं लव्हाळा असेल, नंतर हराळे असेल, नंतर कुंदा असेल, यामध्ये अनेक पीक अनेक त्या गवतामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं आणि पिकांचं उत्पादन देखील त्या ग ठिकाणी घटवत असतात. अनेक तणनाशक फवारून देखील पूर्णपणे नष्ट न होणारी त्या ठिकाणी अजिबात हे गवत नष्टच होत नाही. शक्तिशाली तणनाशक आहेत, त्यातलं सगळ्यातलं घाणेरडं तण म्हणजे लव्हाळ नावाचे एक गवतच आहे. ते म्हणजे या प्रसार इतक्या जबरदस्तीने पद्धतीने होतो. काही मित्रांनो, एकदा तर तो शेतामध्ये तुमच्या शेतामध्ये एकदम जुने मन आहे बघा, एका वेळेस तुमच्या शेतातलं पीक नापीक होईल, पण लव्हाळा हे गवत तुमच्या शेतातून कधी जात नाही. कारण की याची मूळ जी असतात ते पूर्ण मुळाखाली खोलवर त्या ठिकाणी पसरलेले असतात. एक मजबूत जाळं ते जमिनीत तयार करतात आणि एका मुळाच्या खाली एकदा गाठी त्या ठिकाणी हे गवत तयार करत असतात. आणि मित्रांनो, ज्यामधून तुम्हाला पुन्हा पुन्हा ग उगवण्याचं काम ते लव्हाळा करत असतं. याला संपवणं खूप कठीण असतं, असे की देखील वाटत असतं. किती वेळा तुम्ही या औषधाची फवारणी देखील केली असेल, परंतु हा लव्हाळा तेवढ्यापुरताच तेवढाच कमी होतो, पण तो कायमचा संपेल याची गॅरंटी कोणीच देत नाही. मित्रांनो, अनेक तणनाशक वापरून तुम्ही अनेक हजार रुपये याचा खर्च करून देखील हा लव्हाळा तुम्हाला त्यानंतर संपत नाही. आता कुंदा देखील सांगतो, कुंदा त्यानंतर हराळी अशा प्रकारचे गवत तर औषध फवारणी पूर्णपणे जात नाहीत. पण मित्रांनो, आता तुम्हाला चिंता करायची अजिबात गरज नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून एक असा नैसर्गिक तुम्हाला शंभर टक्के प्रभावी उपाय या ठिकाणी सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला लगेच लक्ष देऊन पाहिजे आहे. तुम्हाला बाजारातून कोणतेही औषध आणायची गरज नाही. तुम्हाला अगदी दहा रुपयामध्ये हे औषध तुम्हाला सांगतो. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला बाजारातून एक रुपयेसुद्धा खर्च करून तुम्हाला औषध आणण्याची गरज नाही. कोणत्याही प्रकारची तुम्हाला फवारणी करण्याची गरज नाही, औषध फवारणी करण्याची देखील गरज नाही. तुम्ही बरोबर ऐकताय ना मित्रांनो, शून्य रुपये खर्चामध्ये सुद्धा गवतातला शंभर टक्के कायमचा नष्ट करण्याचा जबरदस्त उपाय आता तुम्हाला सांगणार आहे. या उपायासाठी लागणारा खर्च मित्रांनो फक्त दहा ते पंधरा रुपये. एका वडापावला जेवढं तुमचं पैसे खर्च करता फक्त तेवढे पैसे तुम्हाला लागणार आहेत. जेव्हा तुम्ही दुकानातून तणनाशक नावाचं औषध घेऊन येता त्यावेळी ते तणनाशक मित्रांनो हे औषध फक्त तात्पुरतं मारल्यावर गवत मरतो. हे तणनाशक इतकं असतं की यामुळे याचे दीर्घकाळ होणारे दुष्परिणाम दुष्परिणाम म्हणजेच नुकसान खूप मोठ्या प्रमाणात असतं. या तणनाशकामुळे जे तुम्ही औषधाच्या ज्या दुकानामधून आणतात तर या तणनाशकामुळे आपली जमीन देखील नापीक होते. म्हणजेच त्यामध्ये जे पीक असतं ते पुढील पीक येण्यास त्या ठिकाणी अवघड होऊन जातं. तसेच आपल्या आरोग्यावरील देखील आरो आरोग्यावर देखील परिणाम होत असतो आणि जमिनीची सुपीकता देखील कमी होत असते. जमिनीतील जे सूक्ष्मजीव आहेत मरतात. सूक्ष्मजीव जर मरले तर तुमचं पीक व्यवस्थित येत नाही. त्यामुळे दुकानातलं औषध न पेरता आम्ही सांगतो ते नैसर्गिक उपाय घरच्या घरी करा. पाण्याचं प्रदूषण या औषधामुळे होत असतं, म्हणूनच या नैसर्गिक आणि घरगुती उपायाची आज तुम्हाला खूप गरज आहे. मित्रांनो, जे तुम्हाला पर्यावरणाचं रक्षण करतील आणि आपल्या आर्थिकदृष्ट्या मदत करतील, जो उपाय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो सांगणार आहे. जो लव्हाळा असेल तुमच्या शेतामधील म्हणजे गवताचा प्रकार आहे तो एकदम लव्हाळा, नंतर हराळे असेल, नंतर कुंदा असेल तर नष्ट करणारच आहे. त्यासोबतच तुमच्या जमिनीला देखील समृद्ध करेल, तुमचं उत्पन्न देखील मित्रांनो वाढवेल. लव्हाळा, हराळी, कुंदा यासारख्या गवताची समस्या इतकी जास्त झालेली आहे की मित्रांनो पिकांना ते वाढू देत नाहीत. त्यामुळं आपण सगळ्यात आधी समजून घेऊयात की लव्हाळा कसा येतो, कसा वाढतो, मग त्यांचं सायंटिफिक गोष्टी आपण समजून घेऊयात. लव्हाळ्याची मुख्य समस्या त्या मुळामध्येच दडलेल्या आहेत. त्या मुळामध्ये लहान लहान गाठी तयार होत असतात, ज्या जमिनीत खूप खोलवर आणि दूरपर्यंत जाऊन पोचलेल्या असतात. तुम्ही जर वरून औषध मारला, ते तणनाशक तुम्ही मारला आणि हे गवत उपटून तरी काढलं तर या जमिनीच्या खाली जे लव्हाळ असतात, ज्या लव्हाळ सांगतो हराळे असतात, याच्यासाठी जमिनीखाली खूप खोलपर्यंत सुरक्षित राहतात आणि योग्य वातावरण त्यांना मिळताच ते गवत पुन्हा उगवायला सुरू होतं. मित्रांनो, असा एक उपाय ज्यामधून तुम्हाला सर्व गवत आता बारा तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी त्या मुळाच्या गाठी फुटून वाढलेले तुम्हाला लगेचच तुम्हाला आता पाहायला मिळणार, त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पण तुम्हाला शेतामध्ये मित्रांनो काय होतं, जे गवत आहे ते गवत आपण काय करत असतो, पहिल्यांदा आपण दुकानातनं औषध खरेदी करतो, त्यावर मारण्याचा प्रयत्न करतो, परंतु मारल्यावर हे गवत मरून जातं. परंतु या गवताच्या ज्या गाठी आहेत त्या ज्या गाठी पूर्णपणे खाली जमिनीपर्यंत असतात, याला परत एकदा पाणी मिळालं की ते परत एकदा उठून येतात आणि या पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आम्हाला तुम आम्ही तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हे संपूर्ण बघा, पूर्ण तुमच्या शेतामध्ये हे गवत पसरत असतं. त्यामुळे या गवताच्या ज्या जमिनीखाली गाठी असतात या गाठीला पूर्णपणे नष्ट केल्याशिवाय लवाळ्याच्या हराळ्याचा नंतर कुंदचे जे गवत असतं ते याचा पूर्ण नायनाट होणार नाही. त्यामुळे औषधाच्या दुकानामधून आपण जर तणनाशक आणतो तेव्हा हे औषध काय करतं, वरवरचं गवत असतं ते वरवरचं गवत फक्त नष्ट करतं, परंतु लवाळा, हराळी, नंतर पुढारी यासारखे जे गवताचे प्रकार आहेत हे आपल्याला पिकांना म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, हळद असेल, गहू असेल, जे काही असेल अशा प्रकारचे गवत असतात ते आडवे येण्याचं काम करत असतात. त्यामुळे गवत असतात त्या गवतात याची मुळं अतिशय खोल प्रमाणे रुजले असतात आणि तुम्ही ज्या या गवताला औषध मारतात त्यावेळेस ते वर दिसणारे गवत तात्पुरतं जळून जातं आणि एखादा पाऊस झाला की परत ते उगवून येतं. मित्रांनो, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो असे घरगुती औषध, घरगुती वनस्पती सांगणार आहे ज्यांच्या माध्यमातून तुम्ही मुळासकट मित्रांनो आता उप ते ते गवत आहे ते उपडून काढू शकता. बघा, तुम्ही कायमचं नष्ट करू शकता. अगदी दहा ते पंधरा रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे गवत नष्ट करण्यासाठी सांगणार आहे. आता तुम्ही हे कायमचं लक्षात ठेवा, तुम्हाला अजिबात जास्त खर्च तुम्हाला येणार नाही. फक्त दोन मिनिटे व्हिडिओ बघा, हे गवत तुमच्या शेतामधील कसं नष्ट करायचं ते सांगतो. शेतकरी मित्रांनो, आता बघा यामध्ये तीन टप्प्यामध्ये गवत आहे, ते पूर्ण नष्ट करण्यासाठी तीन टप्पे तुम्हाला पूर्ण करावे लागणार आहेत, म्हणजे तीन प्रोसेस तुम्हाला करावे लागणार आहेत. यामधील सगळ्यात पहिली प्रोसेस म्हणजे पहिला उपाय केल्यानंतर हराळे असेल, कुंदा असेल, लवाळे असेल, जे भयानक गवत असते ती पहिला टप्पा प्रोसेस केल्यानंतर त्याचा वरचा भाग असतो तो पूर्णपणे पहिला टप्पा केल्यानंतर जळून जाणार आहे. त्यानंतर दुसरा उपाय लगेचच त्यानंतर करायचा आहे. हा दुसरा उपाय केल्यानंतर जी मुळं असतात जमीन गेलेल्या जमिनीमध्ये गेलेले असतात ती मुळं करपायला लगेच सुरुवात होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिसरा उपाय तुम्ही केला तर मुळाच्या खाली म्हणजेच जे गवत असतं याच्या आसपासची जी गवताची झाडं असतात, जी हराळे असेल, कुंदा असेल, लव्हाळा असेल, त्या साईडच्या गवताला देखील कायमचं नष्ट करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे तीन टप्पे, तीनच्या तीन टप्पे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो आता त्याची प्रोसेस करावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे तरच तुम्हाला हे गवत तुम्हाला मुळापासून नष्ट करता येणार आहे. जर यामधून एक जरी उपाय तुम्ही करायचा विसरला तर हे गवत तात्पुरतं नष्ट होणार आहे, परत ते गवत उगवायला सुरुवात देखील होणार आहे. आता तीन टप्पे कोणते पूर्ण करायचे आहेत बघा शेतकरी मित्रांनो. आता तुमच्या शेतातील शंभर टक्के लव्हाळा गवत जे आहे ते पूर्णपणे जळून जाणार आहे, बारा तासाच्या आतमध्ये जळून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला तीन टप्पे पूर्ण करायचे आहेत. सर्वात सर्व गवत मुळापासून कायमचं जळून जाणार आहे, त्यामुळे तीन टप्पे आणि उपाय तुम्हाला करावे लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे आपण सांगण्यास सुरुवात करतो. पहिल्यांदा तुम्हाला एक उपाय सांगतो, सर्वांनी करायचा आहे, ते म्हणजे अशी एक वनस्पती तुम्हाला सांगतोय की तिचं बियाणं बाजारात दहा ते बारा रुपये किलो तुम्हाला कुठल्याही बाजारात मिळतं. ती वनस्पती तुमच्या शेतात लावायची आहे. ही एकदा तुम्ही वनस्पती लावली याचं वेगळं उत्पादन तुम्हाला लगेच मिळायला सुरुवात देखील होतील, कारण फार कमी रुपयात म्हणजेच कमी खर्चात दहा ते पंधरा रुपयामध्ये तुम्हाला एकरभर जी वनस्पती ती लावू शकता. फक्त चार ते पाच रुपये खर्च करून फक्त अर्धा किलो बिया तुम्हाला तुम्ही विकत आणायचे आहेत. मग ती वनस्पती कोणती आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ती वनस्पती लावायचं आहे, लव्हाळा कसा नष्ट करायचा आहे, त्यानंतर तुमची जी हराळ आहे ती कशी नष्ट करायची आहे, जे तुमचा कोंदा वनस्पती आहे ते तुम्हाला कसं कोंदा संपूर्ण काढायचा आहे, हे गवत संपूर्ण स्पष्टपणे बारा तासाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपसून वाळवून पडणार आहेत. ही सविस्तर माहिती सांगतो. तर तुम्ही जी वनस्पती आहे मित्रांनो बघा, लव्हाळा आणि नायनाट करणारी वनस्पती आहे ती म्हणजे राजगिरा होय. म्हणजेच मित्रांनो तोच राजगिरा ज्याची दाणे आपण उपवासाला खातो, ज्याची चिक्की खातो, ज्याचे वेगवेगळे पदार्थ खातो, ती भाजी म्हणजे राजगिऱ्याची लाडू. राजगिरी वनस्पती मित्रांनो, याला हलक्यात कधीच तुम्ही समजू नका. याची वनस्पती इतकी जबरदस्त आहे की लवाळ्याच्या मुळाव्यामधील ज्या गाठीला फोडण्याचं काम त्यांना परंतु कधीच उगू देत नाही. ही वनस्पती तुम्ही कुठूनही आणायची गरज नाही, तिचं बियाणे सहज बाजारामध्ये तुम्हाला कुठेही उपलब्ध होतात. परंतु हे कसं लावायचं याची योग्य पद्धत कोणती नक्की तुम्ही जाणून घ्यायचं आहे. अन्यथा तुम्ही योग्य पद्धत जर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचे गवत पूर्णपणे मूळ नष्ट होणार नाही. बघा, आपण अशा प्रकारे जाणून घेऊया. दोन टप्पे तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला पहिला टप्पा सांगितला आहे तो म्हणजे राजगिरा लावायचा आहे. आता कशा पद्धतीने लावायचा आहे पुढे सांगणार आहे, परंतु त्याआधी मित्रांनो जर आता तुम्ही पुढील दोन टप्पे व्यवस्थित तुम्ही केले तरच तुम्हाला तुमचं गवत नष्ट होणार आहे. अन्यथा याचा वरचा प्रभाव जो आहे म्हणजे वरचं जे गवत आहे फक्त एक टप्पा पूर्ण केला तर तुम्हाला वरचा भाग नष्ट होईल आणि दुसरे तुम्ही दोन टप्पे सांगणार आहे ते पूर्ण केलं तर तुम्हाला खालचं मुळासकट पूर्ण गवत नष्ट होणार आहे. बघा, त्यामुळे आता कोणता लवाळा लवाळा असेल, नंतर कोणता असेल, हराळे असेल, हे टप्पे तीन दोन टप्पे पूर्ण केल्यानंतर पूर्णपणे नष्ट होणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये एक मित्रांनो प्रश्न पडला असेल, राजगिरीच्या गवताला नेमकं काय असतं, राजगिरी गवताने तुम्हाला काय लवाळा असेल, नंतर कोणता असेल, हराळा कसा नष्ट करतो, यामध्ये विशेष एक तुम्हाला सांगतो जे औषध आहे. बघा मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न नक्कीच निर्माण झाला असेल, राजगिरी नावाच्या वनस्पतीने कुंदा, हराळी तसेच मित्रांनो या ठिकाणी जी पुढारी असेल कश अशा प्रकारची जी गवत कशा प्रकारे नष्ट होतात. बघा, राजगिरी अत्यंत वेगाने वाढणारी वनस्पती आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या पिकाला त्रास देणाऱ्या जमिनीत आसपास कुठेतरी जर राजगिरी पेरता तेव्हा त्या त्याची मुळाची खूप वेगाने जाणारी खोलवर त्या ठिकाणी जमिनीत वाढू लागतात, वरवर वाढू लागतात आणि म्हणजे जमिनीत देखील त्याचा मुळा देखील खूप अतिशय वेगाने वाढतात. आणि राजगिरीच्या मुळामध्ये एक विशेष प्रकारचा रासायनिक घटक असतो असं संशोधनामध्ये देखील स समोर आलेलं आहे. त्यामुळे लवाळ्याच्या मुळामधील ज्या गाठीला कमकुवत करतो त्यांना फोडून टाकतो आणि या ठिकाणी फुटण्यामुळे लवाळ्याला पुन्हा उगवण्याची ऊर्जा मिळत नाही आणि तो कायमचा नष्ट होतो. आता हा उपाय लवाळा नष्ट करतोच पण दुप्पटीने फायदा पण देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता कारण की आता तुम्हाला राजगीर लावण्याची योग्य पद्धत जी सांगणार आहे जी तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. यामधील तीन टप्पे असणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये कोणतं तुम्हाला हराळे असेल, लवाळा असेल, नंतर गव कुंदा असेल तर गवताचा वरचा भाग पूर्णपणे नष्ट होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये याची मुळे आहेत ते पूर्णपणे नष्ट होणार आहेत. आता तिसरा टप्पा जर तुम्ही केला तर तिसरा उपाय जर तुम्ही केला, आम्ही सांगणारच आहे तो, तर त्या ठिकाणी साईडची जी गवत असतात त्याची मुळेसुद्धा पूर्णपणे खराब करून बारा तासाच्या आतमध्ये जळून पडल्याचं तुम्हाला आता लक्षात येणार आहे. बघा, त्यामुळे तीन टप्पे कसे पूर्ण करायचे तुम्हाला यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. राजगिऱ्याचा वनस्पती जी आपल्या शेतामध्ये कशी लावायची जेणेकरून सर्व गवताचा नाश कसा होईल, तर बघा सगळ्यात आधी जमिनीची तयारी करा. सर्वप्रथम तुमच्या शेतामध्ये जिथे तुम्हाला जास्त गवत त्या ठिकाणी दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला थोडीशी साफ करून घ्या आणि मोठ्या गवताचे ढिगारे असतील तर ते बाजूला थोडंसं करायचं आहे. त्यानंतर दुसरे स्टेप बियाण्याची पेरणी करा.
आणि राजगिरीची जी बियाणे खूप लहान असतात, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही थोडं जर बियाणे त्या ठिकाणी आणलं आणि वजनाला एकदम हलकं असल्यामुळे खूप जास्त येतं, म्हणजेच अर्धा किलोला तुम्हाला अर्धा एकर पेरणे इतकं तुम्हाला पाच ते सहा रुपयाला इतकं तुम्हाला हे बियाणे मिळून जातं. जिथे तुम्हाला जास्त गवताचा प्रभाव आहे त्या ठिकाणी हाताने विस्कटून तुम्ही त्यात बिया टाकू शकता. मातीचा थर तुम्ही जास्त नाही द्यायचा, कारण एकदम थोडासा मातीचा थर द्यायचा. हे बियाणे पेरल्यानंतर त्यावर तुम्हाला मातीचा एक पातळ थर पसरवायचा आहे, त्यामुळे बियाणे व्यवस्थित जमिनीत चांगले रुजण्यास मदत होईल. त्यानंतर तुम्हाला पेरणीनंतर थोडंसं राजगिरीला पाणी उगवण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. आता हे अजिबात विसरू नका, राजगिऱ्याचं बियाणे पेरल्यानंतर साधारणपणे पाच ते सहा दिवसानंतर हे उगू लागतं, खूप वेगाने वाढतं. मित्रांनो, जसं जसं राजगिऱ्याचं वनस्पती वाढत जाईल तसं तसं मूळ मुळं लव्हाळ्याच्या किंवा इतर गवताच्यावर हल्ला करू लागतात, सुरुवात देखील करतात आणि त्यांना कमकुवत देखील करण्याचा प्रयत्न करतात. हळूहळू गवताला पाला पाला बघा, आजची जी गवत असतं, लव्हाळा असेल, कोंदा असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो पुढारी असेल, त्यानंतर हिरवळ कोणती वनस्पती असेल, त्या ठिकाणी राजगिरीच्या वनस्पतीमध्ये एक रासायनिक घटक असतो, त्या ठिकाणी असल्यामुळं त्यामुळे इतर जे गवत असतात जे तुमच्या पिकांना वाढू देत नाहीत, तर या राजगिऱ्यामुळे त्या गवताचा पाला पिवळा व्हायला सुरुवात होते, पूर्णपणे ते पाला सुकून जातो. एकदा का राजगिरीने लव्हाळ्याच्या मुळामधील गाठी फोडल्या की जो लव्हाळा आहे तो पुन्हा कधीच उगवत नाही आणि इथे तुमचा दुहेरी देखील फायदा होतो. आता तो नष्ट झाला आहे, आता राजगिऱ्याचं झाड मोठं झालं आहे, आता तुम्ही त्याची भाजी वापरून त्या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी आरोग्यासाठी तुम्ही खाऊ शकता, कोणाला पण देऊ शकता. मित्रांनो, राजगिरीची वनस्पती अशी आहे की जी जर तुम्ही शेतामध्ये तुम्ही टाकली, पेरली तर इतर गवतांना कमी करण्याचं आणि नष्ट करण्याचं काम नक्कीच करतं. हा उपाय तुम्ही नक्की करा आणि आम्हाला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमवा कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला संभाजी अर्जुन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.